त्याच्या आधी कुणी प्रधानमंत्र्याच्यासाठी नाव दिलं नव्हतं. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर मोरारजीभाई देसाई यांची निवड झाली. मोरारजीभाई देसाईंचा चेहरा दाखवून सत्याहत्तरची निवडणूक आम्ही केली नव्हती.
सर, इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार मल्लिकार्जुन खरगे आहेत, त्यांना दोन जणांनी विरोध केलेला आहे, ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार यांनी. तर अशा स्थितीत काय पाहता तुम्ही इंडिया आघाडी?
त्यांनी त्यांना विरोध केला असेल तर मी ऐकलं नाही, मी त्या मिटिंगला हजर होतो.
त्यांचं म्हणणं होतं की पंतप्रधान पदाचा उमेदवार आत्ताच जाहीर करण्याची गरज नाही तुम्हाला.
अजिबात नाही, ती बातमी खरी नाही.
सर, अ, इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्या अ, त्या संदर्भात काँग्रेसची सुद्धा उद्या नागपूरला संपूर्ण बैठक अ, होते आहे. या बैठकीत संपूर्ण काय नेमकं अ, तुम्ही कशा पद्धतीने या बैठक
अशा काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि त्याचं काय होणार आहे मी कसं सांगणार? मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे, पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही टीम तयार करतो आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मांडले जातील.
म्हणूनच आम्ही तुम्हाला विचारतो, म्हणूनच आम्ही
इंडिया
भाजप राम मंदिराच्या नावावर राजकारण करत आहे असं जयंत पाटील सुद्धा म्हणाले आज सकाळी आणि अंबादास दानवे सुद्धा म्हणतात.
तुम्हाला विचारतो.
भाजप जे आहे ते राम मंदिराच्या नावावर राजकारण करत आहे असा आरोप होत आहे.
राजकारण करतायत का व्यवसाय करतायत हे मला माहिती,
अ, वंचित बहुजन आघाडीची काल बैठक होती अ, त्यांची महाराष्ट्राची. त्यांनी महाविकास आघाडीकडे अ, बारा जागा मागितल्या लोकसभा आणि पंधरा दिवसात महाविकास आघाडीनं आम्हाला उत्तर द्यावं असं पण काल अ, प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं.
मला ठाऊक नाही. आमच्या कानावर त्याची माहिती आली नाही.
इंडिया आघाडीच्या आतापर्यंत जेवढ्या काही बैठका झाल्या त्याच्यामध्ये लोकसभेचं सूत्र तुम्हाला अजून ठरवता आलं नाही असं म्हटलं जातं.
नाही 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 लोक लोकसभेच्या सूत्राची आम्ही चर्चाच केली नाही.
तर ते सूत्र नेमकं केव्हा ठरवणार आहात आणि केव्हा बैठक आहे, केव्हा करणार आहात?
करणार आता याच्यानंतर करणार. साधारणतः आमच्या डोक्यात असं आहे की पार्लमेंटचं एक सेशन होईल येत्या पंधरा दिवसात, तीन आठवड्यात, चार आठवड्यात होत ऑन अकाउंट घ्यावं लागेल, कारण बजेट काही मान्य पुरतं झालेलं नाही. ते तात्पुरतं बजेट मंजूर करावं लागेल. ते मंजूर झाल्यानंतरच निवडणूक घ्यायला जी अर्थव्यवस्था उभी करावं लागेल ती तेव्हा होईल आणि त्याच्यानंतर निवडणुका जाहीर होतील.
सर,
त्यामुळे आता घाईघाईने हा काही निर्णय तोपर्यंत आम्ही आमच्या आमच्यात बसून डायलॉग करतो आहे. एक वाक्यता कशी करता येईल, ती कुठं बदलेत असले तर त्याचा मार्ग कसा करता येईल, या प्रक्रियेत आता आम्ही आहोत.
बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे. तुम्हाला निमंत्रण आलेलं आहे का? आले असेल तर तुम्ही जाणार?
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही.
हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही. हा असं आहे की हे हे प्रश्न हे प्रश्न व्यक्तिगत.
अमरावती लोकसभा मतदारसंघाबाबत आपण बोललात की